मतदारांमधला अंडरकरंट. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्रात पाच टप्प्यात निवडणूक पार पडली. महाराष्ट्रातील फोडाफोडीच्या राजकारणाला मतदारांचा विरोध असल्याने लक्ष विचलित करता यावे म्हणून जातीचे टप्पे जास्तीचे टप्पे घेतले. त्याचा परिणाम जास्त सभा घेऊन पंतप्रधानांसारखे व्यक्ती खालच्या पातळीवर घसरले. लहान मुले सुद्धा व्यवहारात समाजात असली विधाने करत नाहीत. मंगळसूत्र विकले जाईल, जास्त मुले असणाऱ्यांना प्रॉपर्टी दिली जाईल, भटकता आत्मा, नकली शिवसेना, नकली संतान, त्याचप्रमाणे पैसे वाटप या व्यव अव्यवहार्य घटना घडल्याने ही निवडणूक ऐतिहासिक ठरली. आता कोंबडं कितीही झाकलं तरी चार जून रोजी मतदारांमधील अंडरकरंट निकालारूपाने समोर येईल. महाविकास आघाडी अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठेचाळीस जागा जिंकून महायुती झिरो जागावर समेटली जाईल. याचाच अर्थ अठ्ठेचाळीस झिरोचा निकाल लागेल. मतदारसंघ क्रमांक एक गोवल पाडवी काँग्रेस विजयी होणार नंदुरबार. मतदारसंघ क्रमांक दोन शोभा बच्छाव काँग्रेस विजयी होणार धुळे. मतदारसंघ क्रमांक तीन करण पवार ठाकरे गट विजयी होणार जळगाव. मतदारसंघ क्रमांक चार श्रीराम पाटील Sharad Pawar गट विजयी होणार रावेर. मतदारसंघ क्रमांक पाच नरेंद्र खेडेकर ठाकरे गट विजयी होणार बुलढाणा. मतदारसंघ क्रमांक सहा अभय पाटील काँग्रेस विजयी होणार अकोला. मतदारसंघ क्रमांक सात बळवंत वानखेडे काँग्रेस विजयी होणार अमरावती. मतदारसंघ क्रमांक आठ अमर काळे काँग्रेस विजयी होणार वर्धा. मतदारसंघ क्रमांक नऊ श्यामकांत बर्वे काँग्रेस विजयी होणार रामटेक. मतदारसंघ क्रमांक दहा विकास ठाकरे काँग्रेस विजयी होणार नागपूर. मतदारसंघ क्रमांक अकरा डॉक्टर प्रशांत पडोळे काँग्रेस विजयी होणार भंडारा गोंदिया. मतदारसंघ क्रमांक बारा डॉक्टर नामदेव किरसान काँग्रेस विजयी होणार गडचिरोली चिमूर. मतदारसंघ क्रमांक तेरा प्रतिभा धानोरकर काँग्रेस विजयी होणार चंद्रपूर. मतदारसंघ क्रमांक चौदा संजय देशमुख ठाकरे गट विजयी होणार यवतमाळ वाशिम. मतदारसंघ क्रमांक पंधरा नागेश पाटील आष्टीकर ठाकरे गट विजयी होणार हिंगोली. मतदारसंघ क्रमांक सोळा वसंतराव चव्हाण काँग्रेस विजयी होणार नांदेड. मतदारसंघ क्रमांक सतरा संजय जाधव ठाकरे गट विजयी होणार परभणी. मतदारसंघ क्रमांक अठरा कल्याणराव काळे काँग्रेस विजयी होणार जालना. मतदारसंघ क्रमांक एकोणीस चंद्रकांत खैरे ठाकरे गट विजयी होणार संभाजीनगर. मतदारसंघ क्रमांक वीस भास्करराव भगरे Sharad Pawar गट विजयी होणार दिंडोरी. मतदारसंघ क्रमांक एकवीस राजाभाऊ वाजे ठाकरे गट विजयी होणार नाशिक.
मतदारसंघ क्रमांक बावीस भारती कांबळी ठाकरे गट विजय होणार पालघर. मतदारसंघ क्रमांक तेवीस सुरेश म्हात्रे Sharad Pawar गट विजय होणार भिवंडी. मतदारसंघ क्रमांक चोवीस वैशाली दरेकर ठाकरे गट विजय होणार कल्याण. मतदारसंघ क्रमांक पंचवीस राजन विचारे ठाकरे गट विजय होणार ठाणे. मतदारसंघ क्रमांक सव्वीस भूषण पाटील काँग्रेस विजय होणार मुंबई उत्तर. मतदारसंघ क्रमांक सत्तावीस अमोल कीर्तीकर ठाकरे गट विजय होणार मुंबई उत्तर पश्चिम. मतदारसंघ क्रमांक अठ्ठावीस संजय दीना पाटील ठाकरे गट विजय होणार ईशान्य मुंबई. मुंबई संघ क्रमांक एकोणतीस वर्षा गायकवाड काँग्रेस विजय होणार उत्तर मध्य मुंबई. मतदारसंघ क्रमांक तीस अनिल देसाई ठाकरे गट विजय होणार मुंबई दक्षिण मध्य. मतदारसंघ क्रमांक एकतीस अरविंद सावंत ठाकरे गट विजय होणार मुंबई दक्षिण. मतदारसंघ क्रमांक बत्तीस अनंत गीते ठाकरे गट विजय होणार रायगड. मतदारसंघ क्रमांक तेहतीस संजोग वाघेरे ठाकरे गट विजय होणार मावळ. मतदारसंघ क्रमांक चौतीस रवींद्र धंगेकर काँग्रेस विजय होणार पुणे. मतदारसंघ क्रमांक पस्तीस सुप्रिया सुळे Sharad Pawar गट विजय होणार बारामती. मतदारसंघ क्रमांक छत्तीस डॉक्टर अमोल कोल्हे Sharad Pawar गट विजय होणार शिरूर. मतदारसंघ क्रमांक सदोतीस निलेश लंके Sharad Pawar गट विजय होणार अहमदनगर. मतदारसंघ क्रमांक अडोतीस भाऊसाहेब वाकचौरे ठाकरे गट विजय होणार शिर्डी. मतदारसंघ क्रमांक एकोणचाळीस बजरंग सोनवणे Sharad Pawar गट विजय होणार बीड. मतदारसंघ क्रमांक चाळीस ओमराजे नाईक निंबाळकर ठाकरे गट विजय होणार धाराशिव. मतदारसंघ क्रमांक एक्केचाळीस शिवाजीराव काळगे काँग्रेस विजय होणार लातूर. मतदारसंघ क्रमांक बेचाळीस प्रणिती शिंदे काँग्रेस विजय होणार सोलापूर. मतदारसंघ क्रमांक त्रेचाळीस धैर्यशील मोहिते पाटील Sharad Pawar गट विजय होणार माढा. मतदारसंघ क्रमांक चव्वेचाळीस चंद्रहार पाटील ठाकरे गट विजय होणार सांगली. मतदारसंघ क्रमांक पंचेचाळीस शशिकांत शिंदे Sharad Pawar गट विजय होणार सातारा. मतदारसंघ क्रमांक शेहेचाळीस विनायक राऊत ठाकरे गट विजय होणार रत्नागिरी सिंधुदुर्ग. मतदारसंघ क्रमांक सत्तेचाळीस छत्रपती शाहू महाराज काँग्रेस विजय होणार कोल्हापूर. आणि शेवटचा मतदारसंघ क्रमांक अठ्ठेचाळीस सत्यजित पाटील सरुडकर ठाकरे गट विजय होणार हातकणंगले. या चुरशीच्या लढतीवरून एकतर्फी निकाल लागण्याची शक्यता जास्त आहे. मतदारांमधील अंडरकरंट हा मतदानामध्ये परावर्तित झाला असून त्याचा रिझल्ट निकालामध्ये लागेल. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.